ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
काश्मीरच्या केशरची छत्रपती संभाजी नगरमध्ये लागवड, सीए प्रिया अग्रवाल यांनी घरीच केला यशस्वी प्रयोग. केसर खाल्ल्याने सौंदर्य वाढतं अशी आख्यायिका आहे, पण हे केशर काश्मीरसारख्या थंड प्रदेशामध्ये लागवड केली जाते. पण तुम्हाला जर सांगितलं की छत्रपती संभाजीनगरसारख्या उष्ण प्रदेशामध्ये सुद्धा केशरची लागवड केली जात आहे, तर तुम्हाला आश्चर्य वाटेल, पण हे खरं आहे. छत्रपती संभाजीनगरातील सीए प्रिया अग्रवाल पहाडे यांनी स्वतःच्या घरातच कृत्रिमरित्या केशरची लागवड केली आहे.
दुष्काळी भाग समजल्या जाणाऱ्या मराठवाड्यात केसरची लागवड असा विचार जरी आला तरी ते शक्य नाही असंच वाटेल. मात्र शहरातील सीए असलेल्या प्रिया अग्रवाल यांनी हा प्रयोग यशस्वी करून दाखवला. जवळपास एक वर्ष अभ्यास करून घरातच छोट्याशा खोलीत त्यांनी केसरची लागवड केली आहे. जवळपास 35 ग्रॅम इतकं केशर घेण्यात यश मिळवलं आहे. पुढील काही दिवसात वेगवेगळ्या प्रकारच्या चाचण्या करून मोठ्या प्रमाणात व्यवसाय सुरू करण्याचा मानस असल्याची माहिती प्रिया अग्रवाल यांनी दिली. कुठलंही काम करताना त्याबाबत अभ्यास करायला पाहिजे असं म्हणतात. त्याच अनुषंगाने शहरातील सीए असलेल्या प्रिया अग्रवाल यांनी केशर शेतीबाबत इंटरनेटच्या माध्यमातून माहिती घेतली होती. काही ठिकाणच्या वेगवेगळ्या यशस्वी प्रयोगाची माहिती मिळाली. त्यानुसार संबंधित लोकांना, अभ्यासकांना संपर्क साधून अधिकची माहिती घेण्यास सुरुवात केली. पुणे येथे जाऊन केशर शेतीबाबत अभ्यास केला, तर काश्मीरमध्ये जाऊन प्रत्यक्षात केशर शेतीबाबत माहिती संकलन आणि अभ्यास केला. थंड वातावरणात येणारे केशर उष्ण भागात घेता येऊ शकतं अशी खात्री पटल्यावर कुटुंबियांसोबत चर्चा करून अखेर आपल्या घरातच केशर निर्मिती करण्याचा निर्णय प्रिया अग्रवाल यांनी घेतला आहे.